नमस्कार, तुमचं नाव जरा सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रशांत शंकर माने, उपाळे वांगी.
उपाळे वांगी. अं, बरं, हे केरन टेक्नॉलॉजी आपण ह्या आले पिकासाठी वापरली.
हां.
बरं, हे वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल दिसला?
याच्यात एक तर रोगराई नाही आणि दुसरी गोष्ट आल्याची उंची वाढली आणि मॅक्सिमम बुरशी कमी झाली आहे.
आल्याची उंची वाढली, म्हणजे बुरशी कमी झाली आहे.
हां.
मग आता हे किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा आपला आता साडेचार पाच साडेचार महिन्याचा प्लॉट आहे.
साडेचार महिन्याचा प्लॉट आहे.
हां.
बरं, आता हे ओनिटॉन रॅपिडॉन वगैरे तुम्ही ते ताक गुळातनं दिलं जमिनीत, मग हे दिल्यानंतर उंची वाढली.
हां. उंची वाढली.
बरं, आल्याची बांड्याची संख्या कशी आहे खाली जरा दाखवता आम्हाला.
भांड्याची हां, ही बघा आले भांड्याची संख्या.
बापरे, ही आल्याच्या भांड्याची संख्या आपण बघू शकतो. भांडी एकदम जाडच्या जाड भांडे झाली आहे. आल्याची उंची चांगली आहे. बरं, हे पाताच्यावर रोग कुठं काय दिसतोय का तुम्हाला?
नाही.
आपण बघू शकतो प्लॉट एक सारखा आहे, अजिबात त्याच्यावर कुठला पानावर रोग नाही, काय नाही. बरं, काळोखी कशी आहे आल्याची?
काळोखी जेव्हापासून कोरोनाचं सोडले तेव्हापासून काळोखीच हल्ली नाही.
म्हणजे केरन वापरल्यापासून काळोखी नाही अजिबात आली.
नाही.
बरं, आता ह्या टेम्परेचरला लय लोकांचे आले लागलेत या, आपल्यात कुठं स्पॉट आहे का?
आपल्यात आहे, पण केरनमुळं आपला प्लॉट जागच्या जागी थांबलेला आहे.
बरं, आपल्यात एक दोन स्पॉट आहे ते पण ते जागेवर थांबलेत, म्हणजे अजिबात पुढं सरकलं नाही.
जागा थांबली, पुढे चाललं नाही.
किती दिवस झाले तुम्हाला स्पॉट दिसला तो?
स्पॉट झाले एक दहा दिवस झाले.
दहा पंधरा दिवस झालं, त्यानंतर अजिबात नाही दिसलं.
हो. नाही, त्याच्यानंतर अजिबात नाही.
ठीक आहे. मग ही टेक्नॉलॉजी वापरून अजिबात आलं लागत नाही असं तुमचं मत आहे, म्हणजे सरकत नाही पुढं.
माझं वय नाही, सरकत नाही.
बरं, म्हणजे शेतकऱ्याला दिलासा मिळू शकतो यानं.
झालं.
बरं, हे सगळं वापरून तुम्ही समाधानी आहे?
हा, समाधान आहे.
ठीक आहे साहेब, तुम्ही केरनला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.